स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
नेर्ले येथे किरकोळ कारणावरून चारचाकी गाडीची तोडफोड. घरासमोरील शेणाचा उकिरडा काढण्यावरून नेर्ले येथे चारचाकी गाडीची तोडफोड. ग्रामपंचायतीसह पोलिसांकडून तक्रार घेण्यासाठी टाळाटाळ, तर वडार समाजाकडून आंदोलनाचा इशारा. नेर्ले तालुका वाळवा येथील स्नेहलता महेंद्र डोंगरे यांच्या घरासमोरील असणाऱ्या शेणखताचे ढिगारे काढण्यासाठी नेर्ले ग्रामपंचायतीकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती, परंतु संबंधित व्यक्तीवर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कोणतीच कारवाई केली नाही. यासाठी दिनांक 16 रोजी पुन्हा स्नेहलता महेंद्र डोंगरे व त्यांचे चुलत सासरे ग्रामपंचायतमध्ये निवेदन देण्यासाठी गेले असता त्यांना दमदाटी करत घरासमोरील कंपाऊंड कसे काढत नाही ते बघतोच अशी भाषा वापरल्याचे सौ डोंगरे यांनी सांगितले. तर त्याच रात्री घरात पुरुष मंडळी नसताना गावातील काही लोकांनी घरासमोर लावलेल्या चारचाकी गाडीची मागील काच व क्लीनर साईडची खिडकीची काच फोडून हजारोंचे नुकसान केले आहे. तर घरासमोरील तारेचे कंपाऊंड पाडून टाकले आहे. तसेच घरावर दगडफेक करून अंगणात बांधलेल्या कुत्र्यावरही हल्ला केला आहे. याची तक्रार पोलिसात गेले असता आमची तक्रार घेण्यासाठी टाळाटाळ होत असल्याचे स्नेहलता डोंगरे यांनी सांगितले आहे. याबाबत आम्हाला न्याय मिळाला नाही तर वडार संघटनेमार्फत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संघटनेचे अध्यक्ष शशिकांत वाटेगावकर यांनी दिला आहे.
तुला म्हणून सांगितलंय त्यांना. आमचं पोरगा आजार 3 वेळा डेंग्यू झाला त्याला. आमचे सासूबाई वारल्या त्या आजार शेणामुळं, इन्फेक्शन झालं त्यांना, त्यामुळे आजारी पडून वारल्या. सारखं दरवर्षी काही ना काही आजार घडतोच, म्हणजे पोटात दुखणं किंवा डेंग्यू, तिघांना पण तसंच.
ग्रामपंचायतीत काही मागणी केली काय काढण्यासाठी वगैरे सांगितलं होतं का ते?
सांगितलंय ना.
काय बोलले ते मग?
ते काय तक्रारच लिहून घेणार तर.
ग्रामपंचायत
मग
मग यांच्या मालकांना सांगितलं का ज्यांनी ज्यांचा?
अहो कालच दाखवलंय. सर आलते, मोठे सर आलते CP ऑफिसवरून, त्यांना पण मी सांगितलंय.
बरं बरं.
त्यांनी सांगितलं सकाळी उचललं नाही ना मग तुम्ही सांगा आम्हाला. अजून तर त्यांनी काय त्याची काय हीच केलेलं नाही कचरा उचलायचं. मग आता बघा तुम्ही.
नमस्कार, मी स्नेहलता महेंद्र डोंगरे, राहणार नेर्ले. 16 तारखेला माझे मिस्टर आणि माझे सासरे ग्रामपंचायतीमध्ये आमच्या घराशेजारी वाटारकरांनी एक उकिरडा बनवला आहे. त्या उकिरडा संदर्भात आमचे सासरे आणि मिस्टर निवेदन घेऊन गेले असता ग्रामसेवकांनी आणि सरपंचांनी त्यांचा अर्ज स्वीकारला नाही आणि त्यांना धमकीची भाषा केली की तुमचं कंपाऊंड कसं निघत नाही हे मी बघतोच. आणि त्याच दिवशी रात्री 1:30च्या सुमारास आमच्या घरी तारेचे कंपाऊंड आणि गाडी यांचं खूप मोठं नुकसान करून आमच्यावर जीवघेणा हल्ला केला, घरावर दगडफेक केली. आणि मी दरवाजा खिडकी उघडून बघत असता त्यांनी आमच्या खिडकीवर मोठा दगड घातला. त्यामुळे मी त्या व्यक्तींचे चेहरे बघू शकले नाही. आणि हीच व्यथा आम्ही घेऊन कासेगाव पोलीस स्टेशनला गेला असता त्यांनी आमचा अर्ज स्वीकारला नाही आणि आम्हाला कोऑपरेट केलं नाही.
कुंभार.
आणि आमच्यावर जीव घ्यायला हल्ला होऊ शकतो, एवढं सांग.
आमच्यावर झालेल्या हल्ल्याची दखल घेऊन आम्हाला न्याय मिळावा ही नम्र विनंती.